बुधगाव ते बिसूर रस्त्यावर प्रवासी रिक्षाला मालवाहतूक रिक्षाने धडक दिल्यामुळे अश्विनी शीतल पाटील वयवर्ष 35 राहणार सिद्धेश्वर मंदिरजवळ आणि राघव रमेश पाटील वयवर्ष 1 हे ठार झालेत. मृत मामी आणि भाचा आहेत. बुधवारी 24 रोजी रात्री 10च्या सुमारास हा अपघात झाला. या प्रकरणी रिक्षाचालक अरविंद महादेव पवार यांनी मालवाहतूक रिक्षाचालक महेश शिवाजी ओंकारे राहणार बिसूर याच्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, बुधगावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराची यात्रा सुरू आहे, त्यामुळे पै पाहुण्यांची ये जा सुरू आहे. बुधवारी रात्री रिक्षाचालक अरविंद पवार यांच्या रिक्षा MH 10 K 4952 मधून शेजारील ललिता ज्ञानदेव पाटील, कावेरी रमेश पाटील, पौर्णिमा शैलेंद्र सावंत, सारिका शेखर पाटील, अश्विनी शीतल पाटील व 4 ते 5 लहान मुले जेवण करण्यासाठी बिसूर ते कवलापूर रस्त्यावरील हॉटेलमध्ये गेले होते. रात्री 10च्या सुमारास जेवण करून सर्वजण रिक्षातून बुधगावला परत येत होते. तेव्हा बुधगावहून बिसूरकडे 3 चाकी मालवाहतूक रिक्षा MH 10 CQ 2768 येथे होती, परंतु या मालवाहतूक रिक्षाला हेडलाईट नव्हता. या रिक्षाने प्रवासी रिक्षाला उजव्या बाजूस जोरदार धडक दिली. यात प्रवासी रिक्षा उलटली. यातील 5 महिला व स्वरा रमेश कोकाटे, समृद्धी शैलेश सावंत, जयदीप शेखर पाटील, अवधूत शैलेंद्र सावंत, राघव पाटील ही मुले जखमी झाली. अपघातानंतर घटनास्थळी जमलेल्या लोकांनी जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु दुर्दैवाने अश्विनी पाटील आणि राघव पाटील हे दोघेजण मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ऐन यात्रेच्या धामधुमीत झालेल्या या दुर्घटनेमुळे बुधगाव परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.